भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे पंढरपूर दौऱ्यावर आले असताना आमदार समाधान आवताडे आणि माजी आमदार प्रशांत परिचारक हे बावनकुळे यांच्या शेजारी बसले होते. त्यामुळे परिचारक आणि आवताडे यांच्यातील मतभेद हे संपल्याचे दिसून आले. मात्र पंढरपूर शहरा भाजपचे अध्यक्ष विक्रम शिरसट यांनी दिलेल्या एका स्टेटमेंटमुळे परिचारक आणि आवताडे गटातील वातावरण हे पुन्हा एकदा दुमसत असल्याचे दिसून येत आहे. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये पंढरपुरात सुपर वॉरियर यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीमुळे नवा वाद आता बाहेर आला आहे. शहराध्यक्ष विक्रम शिरसट यांनी एका वृत्तपत्राला प्रतिक्रिया देताना आमदार आवताडे हे परिचारक यांच्या पाठिंब्यामुळे आमदार झाले आहेत याची त्यांनी आठवण करून दिली आहे. त्यामुळे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात मोठी खळबळ उडाली आहे. शहराध्यक्ष विक्रम शिरसट यांनी दिलेल्या या प्रतिक्रियेमुळे भाजपातील अंतर्गत कलह चव्हाट्यावर आला आहे. सोलापूर जिल्ह्यातील एका जिल्हा दैनिकाला दिलेल्या प्रतिक्रियेत भाजपचे शहराध्यक्ष विक्रम शिरसट म्हणतात की, पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात माजी आमदार प्रशांत परिचारक यांची एक गट्टा 70,000 एवढे मतदान आहे. विविध निवडणुकीत हे सिद्ध झाले आहे. आमदार आवताडे यांचा विजय देखील परिचारक यांच्या पाठिंब्यामुळेच झाला आहे. ही सर्व राजकीय गणिते पाहता भाजपाने वॉरियर नियुक्त करताना परिचारक गटाला विश्वासात घेणे अपेक्षित होते. शेवटी आमच्यासाठी परिचारक यांचा शब्द हा अंतिम असून त्यांच्या आदेशाप्रमाणे निवडणुकीत काम करणार आहे, अशी प्रतिक्रिया भाजपाचे शहराध्यक्ष विक्रम शिरसट यांनी एका वृत्तसंस्थेला दिली होती. येणाऱ्या निवडणुकीत परिचारक यांचा शब्द अंतिम राहील असे सांगितल्यामुळे परिचारक गट हा भाजपापासून फारकत घेत आहे का अशी शंका या निमित्ताने उपस्थित होत आहे. कारण विक्रम शिरसट हे भाजपाचे शहराध्यक्ष असले तरी ते परिचारक गटाचे खंदे समर्थक आहेत. लोकसभा निवडणुकीत परिचारक गट हा भाजपाचे काम करेल आणि विधानसभेसाठी परिचारक गट वेगळी भूमिका घेईल असे बोलले जात आहे. परिचारक आवताडे गटातील आणि भाजपामधील अंतर्गत कलह बाहेर आल्यानंतर प्रतिक्रिया घेण्यासाठी भाजपाचे शहराध्यक्ष विक्रम शिरसट यांच्याशी सकाळपासून संपर्क साधला असता दुपारी 3पर्यंत त्यांची कोणतीही प्रतिक्रिया मिळू शकली नाही.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.